जय भीम मित्रांनो. मित्रांनो, आपण मागच्या वर्षी आपले संविधान ही सिरीज चालवत होतो, पण कामात व्यस्त असल्या कारणाने ती मध्येच बंद पडली. आपल्या यूट्यूब चॅनलवर फोर्टी टू भाग आपण ऑलरेडी टाकलेले आहेत, तर तिथून पुढे आपण पुन्हा आपले संविधान ही सिरीज सुरू करत आहोत. तर आजच्या भागामध्ये आपण भारतातील राज्यांची निर्मिती कशी झाली याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, भारतात राज्य बनवण्याची जी प्रक्रिया होती ती खूप रंजक राहिलेली आहे. इंग्रजांनी भारतावर जेव्हा पूर्ण ताबा मिळवला तेव्हा त्यांनी भारताचे विभाजन प्रमुख दोन भागामध्ये केले होते. पहिल्या भागावर इंग्रजांचे प्रत्यक्ष नियंत्रण होते, त्या भागाला ते आपल्या नकाशामध्ये पिवळ्या रंगाने दाखवायचे आणि त्या भागाला ते येलो इंडिया म्हणायचे. तेथे इंग्रजांचा गव्हर्नर असायचा आणि इंग्रज त्याच्या माध्यमातून प्रत्यक्ष स्वरूपात तेथील राज्यकारभार बघत असत. दुसऱ्या प्रकारच्या विभागांना इंग्रज आपल्या नकाशात लाल रंगाने दर्शवायचे, ज्याला रेड इंडिया म्हटले जायचे. तिथे राजे, महाराजे वा संस्थानिकांचे राज्य होते. या विभागांवर जरी राजे महाराजे यांचे प्रत्यक्ष स्वरूपात नियंत्रण नसले तरी त्यांच्यावर इंग्रजांचेच आधिपत्य होते. या दोन विभागांशिवाय एक तिसरा वर्ग देखील इंग्रजांनी तयार केला होता, जिथे राजा व संस्थानिक नव्हते, परंतु ते क्षेत्र गव्हर्नर ठेवण्याएवढे मोठे देखील नव्हते. अशा ठिकाणी इंग्रजांनी कमिशनर नेमले होते आणि त्या भूभागाला कमिशनरी प्लेसेस असे म्हटले जायचे. इंग्रजांनी केलेली ही राज्यव्यवस्था डोळ्यासमोर ठेवून आपण एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपल्या देशात चार प्रकारची राजकीय एकके बनवले, ज्याचे श्रेणी ए बी सी डी असे नामकरण करण्यात आले. पहिल्या श्रेणीत जेथे प्रत्यक्ष स्वरूपात इंग्रजांचे राज्य होते अशी राज्ये होती. यात Bombay state, Madras state, Bihar, Paschim Bengal, Assam, Madhya Pradesh, Orissa, Punjab, संयुक्त प्रांत या नऊ राज्यांचा समावेश होता. आणि दुसऱ्या श्रेणीमध्ये राजे, महाराजे व संस्थानिकांची सत्ता असलेल्या भूभागांची राज्ये बनवण्यात आली. यात जम्मू आणि काश्मीर, राजस्थान, हैदराबाद, म्हैसूर, मध्य भारत, पतियाळा व पूर्व पंजाब, सौराष्ट्र, विंध्य प्रदेश व त्रावणकोर कोचीन अशी नऊ राज्य होती. तिसऱ्या श्रेणीत पूर्वीच्या कमिशनरी प्रदेशांचा समावेश होता. यात दिल्ली, अजमेर, भोपाळ, कूच, बिलासपूर, कुर्ग, हिमाचल प्रदेश, कच्छ, त्रिपुरा, मणिपूर अशा दहा राज्यांचा समावेश होता. आणि चौथ्या श्रेणीमध्ये संपादित केलेले म्हणजेच अक्वायर्ड राज्यक्षेत्र होते, ज्यात अंदमान निकोबार ह्या एकमेव राज्याचा समावेश होता. मित्रांनो, जेव्हा आपला भारत देश स्वातंत्र्य झाला त्यावेळी अनेक समस्यांचा सामना आपण करत होतो. त्यातच आणखी एक नवीन समस्या उभी राहिली, ती म्हणजे तेलुगू भाषिकांनी मद्रास राज्यातून भाषेच्या आधारावर वेगळ्या राज्याच्या मागणीसाठी आंदोलन सुरू केले होते आणि म्हणून संविधान सभेने या संदर्भात एस के धर कमिशन नियुक्त केली आणि एस के धर कमिशनने ही मागणी फेटाळून लावली.
परंतु त्यानंतरही ही मागणी अधिक वाढल्याने पुन्हा एक जे व्ही पी समिती नेमण्यात आली आणि या समितीने देखील ही मागणी अमान्य केली. याच दरम्यान भाषेच्या आधारावर वेगळ्या आंध्र राज्याची मागणी करण्यासाठी आमरण उपोषण करणाऱ्या पोटी श्रीरामुलू या प्रमुख नेत्याचा उपोषणादरम्यान मृत्यू झाला आणि हे आंदोलन प्रचंड चिघळले. त्यामुळे फजल अली यांच्या अध्यक्षतेखाली एकोणावीसशे त्रेपन्नमध्ये राज्य पुनर्गठन आयोगाची स्थापना करण्यात आली आणि या आयोगाने केलेल्या शिफारशीनुसार भाषेच्या आधारावर देशातले पहिले राज्य म्हणून आंध्र राज्य अस्तित्वात आले. परंतु या घटनेचा परिणाम व्हायचा तोच झाला. देशातील इतर राज्यात देखील भाषा आणि संस्कृतीच्या आधारावर वेगळ्या राज्यांची मागणी होत होती. या घटनेमुळे त्यांच्या मागणीचा जोर वाढला. त्यामुळे एकोणावीसशे छप्पनमध्ये राज्य पुनर्गठन आयोगाच्या शिफारशीनुसार राज्य पुनर्गठन कायदा म्हणजेच States Reorganisation Act nineteen fifty six बनवण्यात आला आणि राज्यघटनेची सातवी घटना दुरुस्ती करून राज्यासंदर्भात बनवलेल्या चारही श्रेण्या ज्या आपण बनवल्या होत्या ए बी सी डी त्या रद्द करून फक्त दोन प्रकारची राजकीय एकके बनवण्यात आली. एक म्हणजे राज्य आणि दुसरे म्हणजे केंद्रशासित प्रदेश. आणि त्यावेळी म्हणजेच एकोणावीसशे छप्पनला चौदा राज्ये आणि सहा केंद्रशासित प्रदेश बनवण्यात आले होते आणि हळूहळू त्यांची संख्या वाढत गेली. आता आपण बघूया की एकोणीसशे छप्पन नंतर कोणकोणती नवीन राज्ये निर्माण झाली. तर एक मे एकोणीसशे साठ रोजी द्विभाषिक मुंबई राज्याचे भाषेच्या आधारावर विभाजन करून महाराष्ट्र आणि गुजरातची स्थापना करण्यात आली. एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी आसाम राज्याचे विभाजन करून नागालँड हे राज्य स्थापन करण्यात आले. एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी पंजाब राज्याचे विभाजन करून भाषेच्या आधारावर हरियाणा राज्य स्थापन करण्यात आले. पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तर रोजी हिमाचल प्रदेश हा जो केंद्रशासित प्रदेश होता त्याला पूर्ण राज्याचा दर्जा देण्यात आला. एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर रोजी मणिपूर, त्रिपुरा व मेघालय ह्या तीन राज्यांची स्थापना करण्यात आली. सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी सिक्कीम जे भारताचे बावीसावे राज्य म्हणून घोषित करण्यात आले. वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी मिझोरम व अरुणाचल प्रदेश या राज्यांची स्थापना झाली. त्यानंतर तीस मे एकोणावीसशे सत्त्याऐंशी रोजी गोवा हा जो केंद्रशासित प्रदेश होता त्याला पूर्ण राज्याचा दर्जा देण्यात आला. एक नोव्हेंबर दोन हजार रोजी मध्य प्रदेश राज्यातून छत्तीसगड राज्याची निर्मिती झाली. नऊ नोव्हेंबर दोन हजार रोजी उत्तर प्रदेशमधून उत्तराखंड राज्य स्थापन झाले. पंधरा नोव्हेंबर दोन हजार रोजी बिहारमधून झारखंड राज्याची निर्मिती करण्यात आली. दोन जून दोन हजार चौदा रोजी आंध्र प्रदेशमधून तेलंगणा राज्याची निर्मिती झाली आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणावीस रोजी अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द करण्यात आले आणि सोबतच जम्मू आणि काश्मीरला असलेला पूर्ण राज्याचा दर्जा काढून त्याचे दोन भागात विभाजन करण्यात आले. एक म्हणजे एक भाग म्हणजे जम्मू आणि काश्मीर तर दुसरा भाग लडाख असा करून या दोन्ही भागांना केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला.
आणि सव्वीस जानेवारी दोन हजार वीस रोजी दादरा नगर हवेली व दीव दमन या दोन केंद्रशासित प्रदेशांचे एकत्रीकरण करण्यात आले. या सर्व घडामोडीमुळे सध्या भारतात अठ्ठावीस राज्ये व आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. तसेच अनुच्छेद तीनचा वापर करून बऱ्याचशा राज्यांची नावे देखील बदललेली आहेत, तर ती आता आपण बघूया. तर सर्वप्रथम एकोणीसशे पन्नासला संयुक्त प्रांत या राज्याचे नाव बदलून ते उत्तर प्रदेश असे करण्यात आले. एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये मद्रास राज्याला तमिळनाडू हे नाव देण्यात आले. एकोणावीसशे त्र्याहत्तरमध्ये म्हैसूर राज्याला कर्नाटक नाव देण्यात आले. एकोणावीसशे त्र्याहत्तरमध्ये अगोदर लॅकॅडिव, मिनिकॉय व अमिनदिवी नावाने ओळखल्या जाणाऱ्या बेटांचे नामकरण लक्षद्वीप असे करण्यात आले. दोन हजार सहामध्ये उत्तरांचलचे नाव बदलून उत्तराखंड करण्यात आले. दोन हजार सहामध्येच पॉंडिचेरीचे नामकरण पुद्दुचेरी करण्यात आले. नोव्हेंबर दोन हजार अकरामध्ये ओरिसा राज्याचे ओडिसा असे नामकरण करण्यात आले. तर या प्रकारे अनुच्छेद तीनचा वापर करून बऱ्याचशा राज्याची नावे आपण बदललेली आहेत. आता आपण बघूया अनुच्छेद चार. पहिल्या व चौथ्या अनुसूचीच्या सुधारणेसाठी आणि पूरक आनुषंगिक व परिणामस्वरूप बाबींकरिता तरतूद करण्यासाठी अनुच्छेद दोन व तीन अन्वये करण्यात आलेले कायदे. मित्रांनो, आपल्या राज्यघटनेतील अनुच्छेद दोन व तीनच्या अनुषंगाने कायदे पास करून संसद जेव्हा नवीन राज्य स्थापन करेल वा आहे त्या राज्यांमध्ये काही बदल करेल, तेव्हा पहिल्या व चौथ्या अनुसूचीत त्या अनुषंगाने बदल करण्याची तरतूद या अनुच्छेदामध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पहिल्या अनुसूचीत आपल्या देशातील सर्व राज्यांच्या नावांची यादी दिलेली असते. जर आपण अनुच्छेद दोन व तीनचा उपयोग करून नवीन राज्यांची निर्मिती केली किंवा नावात व क्षेत्रात बदल केला तर त्यांच्या नावाचा समावेश पहिल्या अनुसूचीत करण्यात येईल. हा झाला पहिल्या अनुसूचीतल्या बदलाचा अर्थ. आणि चौथ्या अनुसूचीत राज्यांना राज्यसभेतील प्रतिनिधित्वासंदर्भात मिळणाऱ्या जागांची वाटणी करण्यात आलेली आहे. जर अनुच्छेद दोन व तीनच्या माध्यमातून नवीन राज्य स्थापन झाले किंवा आहे त्या राज्याच्या क्षेत्रात बदल झाला तर त्यांच्या राज्यसभेतील जागेमध्ये देखील फरक पडेल. राज्यसभेतील राज्याच्या प्रतिनिधित्व संदर्भात जागांमध्ये पडलेल्या फरकाची नोंद चौथ्या अनुसूचीत करावी लागते. हा झाला चौथ्या अनुसूचीतल्या बदलाचा अर्थ. अनुच्छेद दोन व तीन नुसार होणारे कायदे सर्वसाधारण बहुमताने मंजूर केले जातात. त्यासाठी संसदेला विशेष बहुमताची आवश्यकता नसते आणि म्हणूनच अनुच्छेद दोन व तीन नुसार केलेले कोणतेही कार्य अनुच्छेद तीनशे अडुसष्ट नुसार संविधानाची घटना दुरुस्ती मानली जात नाही. तर अशा प्रकारे संविधानाचा जो भाग एक होता संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र हा या ठिकाणी संपलेला आहे. आता आपण नवीन चॅप्टर म्हणजेच नागरिकत्व याकडे वळणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नागरिकत्व या विषयावर डिस्कस करणार आहोत. धन्यवाद.